तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका Blog व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्हाला मी काल सांगितलं होतं की आपण नवीन प्लॉट धरला आहे 5 एकरचा, त्याच्यामध्ये 8005 ही ऊसाची जात आहे आणि आज आपण त्या फडामध्ये तोडण्यासाठी आलो आहोत. खरं तर रात्रीच इथं तोडण्यासाठी आलो होतो, कारण रात्री दुसऱ्या फडामध्ये गाडीला फक्त 2च वायर माल भरला होता. गाडी काय पूर्ण भरली नव्हती. सॉरी, वरून विमान जात आहे त्याचा आवाज यायला आहे, कारण इथून बिदर जवळ असल्यामुळे विमानं 5-5 मिनिटाला चालले. तर तुम्हाला सांगतो, काल संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर इथं आलता आणि इथं आल्यानंतर 20-20 मोळ्या तोडल्या होत्या, तेवढं तोडून आपण गाडी भरून दिली होती. तर आज सकाळपासून काही व्हिडिओ शूट केला नाही, काय नाही. सकाळी 8-8:30 वाजता आपण इथं तोडायला लागलो होता. आता गाडीचा माल झाला आहे, आत्ता 2 वाजलेत, गाडी भरायला लावायची, गडी पाणी ते आणायला गेलेत, आमच्या बाया ते तोडायला लागले तिथं. तर तुम्हाला दाखवतो आता कसा ऊस आहे काय नाही ते. तर ह्या मोळ्या बांधल्यात पाहू शकता, आणि ह्या पाती आहेत. ऊस एक नंबर ऊस आहे. इकडं बाया वगैरे तोडायल्यात आमच्या आता. तर काल काय झालं मित्रांनो, काल आम्ही इथं म्हणजे आमचा विचार होता की 2च वायर भरून द्यायचा आणि लगेच गाडी कारखान्यावर जाऊ द्यायची. पण झालं असं की आमचं गाडी मालक म्हणलं दुसऱ्या फडामध्ये जाऊन तोडा. तर मग त्या टायमिंगला जाऊन तोडणं शक्य नव्हतं, कारण टोळीपासून फड जवळपास 2.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून लेकरं पसारा घेऊन आम्ही आलो दिवस मावळता आणि इथं येऊन काल गाडी भरून दिली. आणि मग रात्रीचे जवळपास 7-7:30 वाजले होते. तर मग बागादाराला सांगितलं की बाबा टोळीवर जायला ऑटो वगैरे द्या, तर त्यांनी काय ऑटो वगैरे काय दिला नाही. मग आम्ही पायानंच गेलो इथून टोळीवर जायला. जवळपास 9 वाजले होते. त्या टायमाला जाऊन स्वयंपाक वगैरे करणं, जेवण वगैरे करून झोपायला 10-10:30 वाजले होते. तर मग आम्ही सकाळी मग विचार केला की आता त्याचा फड तोडायला जायचं नाही, कारण त्यानं रात्री आपल्याला वाहन दिलं नाही. तर मग वाहन दिलं नाही मग म्हणून आम्ही मग सकाळी झोपेतूनच उठला नव्हतो. 8 वाजेपर्यंत झोपेतूनच उठला नव्हतो, 7-7:30 वाजेपर्यंत. मग उठला शेतकरी तिथं तेवढ्यामध्ये मग आमच्याजवळ आलं, त्यानं म्हणलं सांगितलं होता ऑटो, पण ऑटोवाल्यानं उशीर केला, त्याच्यामुळं एवढी वेळेस माफ करा, आज तुम्हाला ऑटो देतो. तर मग थोडं बोलून जरा वगैरे ते प्रॉब्लेम सॉल्व केला आणि मग आम्ही तोडायला आलो 8-8:30 वाजता. तर ऊस चांगला आहे, आत्तापर्यंत जे आम्हाला फळं भेटले त्याच्यापेक्षा नंबर 1 ऊस हे भेटला आहे आम्हाला. तर आता जायचं आहे, जेवण वगैरे करायचे, गाडी उभा आहे, तुम्ही बघितली असेल गाडी. जाऊन आता जेवण वगैरे करून दुपारचे गाडी आपल्याला भरायला लावायची. तर आजचा ब्लॉग हा छोटाच असणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस मात्र नक्की करा, कारण मी आपल्यासाठी दररोज ऊस तोडीचे काम कसं असतंय काय नाही ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. तर चालतंय, आजचा ब्लॉग मी इथंच समाप्त करतो. तर हे पाहू शकता, आता सगळेजण जेवायला निघालेत, तोडणं बंद केलंय, काही जण तोडायला लागलेत कारण पाती मागं राहिले की लोक तोडतेत. तर चालतंय मित्रांनो, भेटूया अशाच छोट्याशा नवीन एका ब्लॉगमध्ये पुढच्या वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.